शहादा तालुक्यातील म्हसावद परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाच्या अतिवृष्टीमुळे झाडे पडल्याने विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा व खांब तुटून पडले होते. त्यामुळे या भागात विद्युत पुरवठा खंडित झाला होता. त्यामुळे अनेक गावातील कूपनलिका बंद होत्या. त्यामुळे सर्वत्र पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत होती व वीज सुद्धा खंडित झाली होती. एवढे असताना गावात माणुसकी दाखवत ग्रामस्थांना पाण्याची सोय व्हावी यासाठी ग्रुप ग्रामपंचायतने जनरेटरची सोय करून ग्रामस्थांना पाण्याचे टँकरने प्रत्येक वार्डात पाण्याची सोय करून दिल्याने सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. या कामी ग्रामसेवक PB Girase, sarpanch Yuvraj Thackeray, उपसरपंच सचिन बेदमुथा यांच्यासह प्रत्येक वार्डातील सर्व सदस्य, लिपिक भगवान चौधरी, अशोक कोळी, राहुल सांगणे यांच्यासह तरुण वर्ग यांनी परिश्रम घेतले. तसेच वादळी वाऱ्यासह पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. यात अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती, तर काही ठिकाणी घरांचे पत्रे उडून गेले होते. विजेचे खांब व तारा कोलमडून पडल्या होत्या. त्यामुळे 3 दिवस रात्र वीज खंडित होती. विद्युत पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागला. त्यामुळे शेवटी वीज वितरण कंपनीचे कर्मचारी यांनी रात्रदिवस तुटलेल्या तारा व वाकलेले खांब दुरुस्तीसाठी खूप परिश्रम घेतले. अखेर त्यांनी गावात वीज पुरवठा सुरळीत केला म्हणून ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. या कामी वितरणचे शेख साहेब, वायरमन नारसिंग पावरा, रामसिंग पाडवी, ग्रामपंचायतचे कर्मचारी मनीलाल अहिरे, संजय कोळी, वीज वितरणचे सहकारी यांनी परिश्रम घेतले. तसेच गावात वादळी पावसाने घरांची पत्रे उडून गेलीत. घरांचे नुकसान झालेल्यांचे संपूर्ण पंचनामे प्रशासनाने 3 दिवसात तात्काळ केली. तहसीलदार गिरासे यांनी 3 दिवसात पंचनामे करा असा आदेश दिल्यानंतर मंडळ अधिकारी श्रीमती निशिगंधा साळवे, तलाठी आशिष गावित, कोतवाल श्रीमती अनिता वळवी यांनी संपूर्ण दिवस फिरून पंचनामे पूर्ण केले. त्यांचे देखील सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. म्हसावद प्रतिनिधी पुलाईन जाधव.